लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
विदर्भाचे दासगणू वंदनीय रामकृष्ण दादा बेलूरकर यांच्या सदनी आपण आहोत व आज सद्गुरू आडकोजी बाबा यांची दोनशे चारवी जयंती व एकशे चारवी पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात इथे वरखेडला संपन्न होत आहे. तर त्या उत्सवासंदर्भात आपल्यासोबत आज सुरेंद्रजी बेलूरकर दादा आहे, उद्धवजी बेलूरकर दादा आहे, तर ते आपल्याला या कार्यक्रमासंदर्भात काही माहिती सांगणार. दादा जय गुरु.
जय गुरु दादा, जय गुरु.
तर तुम्ही या जो वरखेडचा उत्सव आहे, पुण्यतिथी तसेच जयंती महोत्सव, या संदर्भात थोडी रूपरेषा सांगा या कार्यक्रम.
हा हा राष्ट्रसंतांचे गुरुदेव श्री समर्थ आडकोजी महाराज यांचा या वर्षाला म्हणजे दोन हजार पंचवीस दोनशे चारवी जयंती आणि एकशे चारवी पुण्यतिथी.
हो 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 पुण्यतिथी.
तर हा एक जसा दुर्मिळ योगायोग आहे हा.
हो
म्हणजे समर्थ आडकोजी महाराज शंभर वर्ष जगले.
हो
म्हणजे गुरु आडकोजी जन्म घे आणि घे समाधी या दिना, स्मर प्रार्थना दिन पौर्णिमा कर सामुदायिक प्रार्थना.
हो प्रार्थ बरोबर.
म्हणजे चौदा अकरा अठराशे एकवीसला जन्म, मंगळवारी भर दुपारी बारा वाजता, आणि चौदा अकरा एकोणीसशे एकवीसला मंगळवारीच, तोही दिवस मंगळवारच होता, भर दुपारी बारा वाजता महासमाधी.
हो हो हम्म. हो
तर शंभर वर्ष जगले हे आणि महासमाधी घेतली.
फारच दुर्मिळ. बरोबर.
तर त्यांचा दरवर्षाला म्हणजे आता ह्या तीन चार वर्षापासून कसं होऊन राहिलं, जसं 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 लोकांना माहिती होते मग जयंती आणि पुण्यतिथी, परंतु हे एकशे चारवी पुण्यतिथी.
हो हो हो
आणि मग जसं आता लोकांना समजते की बा महाराजांना किती दिवस झाले, तर दोनशे चार वर्ष त्यांना जन्माला यायला झाले आणि एकशे चार वर्ष त्यांना महासमाधी घेतल्यानंतर हा एकशे चारवा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षाला बरोबर ह्या कार्तिकचा सात दिवसाचा उत्सव मागील शंभर वर्षापासून सुरू आहे.
हो बरोबर. हो बरोबर. आणि त्रिपुरा त्रिपुरारी पौर्णिमेला समाप्ती असते.
त्रिपुरी त्रिपुरी पौर्णिमा हा आजचाच आजचाच
हो, आजचाच दिवस आहे. बरोबर.
त्या दिवशी समाप्ती असते.
त्या दिवशी समाप्ती.
तर पालखी मिरवणुकी संदर्भात सांगा, तुमच्या गावामधली आदल्या दिवशीची म्हणजे आजच्या आदल्या दिवशीची जी कालची पालखी मिरवणूक जी आहे ती प्रसिद्ध आहे म्हणते, त्या
हा
हो,
संदर्भात.
पालखी मिरवणूक एवढी प्रसिद्ध आहे म्हणजे बाकी आपण इतर ठिकाणी ज्या काही दिंड्या पाहतो त्या दिंड्या दुपारच्या वेळेस येते, परंतु सं वरखेडला कसं आहे, वन वरखेडला बरोबर संध्याकाळी सहा वाजता त्या दिंडीच्या आगमनाला सुरुवात होते आणि मग पूर्ण गाव बिलकुल मंदिरापर्यंत पूर्ण सजून राहते, चारही
हो. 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 हो.
स्वच्छ सुंदर
साईडनं पूर्ण बिलकुल स्वच्छता आहेत, घराच्या समोर फोटो ठेवणे आहेत.
असं काय. हं.
आणि ज्यावेळेस मग ते सर्व पालख्या आहेत ते आधी सर्व पालख्या ह्या इथे गाडगेनगर म्हणून आहे, त्या
पूजन
अच्छा.
गाडगेनगरमध्ये जमा झाल्या का इथून मग त्या पूजनाला सुरुवात होते.
हो. असं
तर सुंदर तो सोहळा राहते. म्हणजे त्या प्रकारचा सोहळा या आपल्या विदर्भात किंवा या पंचक्रोशीत तरी नाही आहे.
नाही.
सुंदर राहते आणि ते शिस्तबद्धपणा राहते.
असं
म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे काही शिस्तबद्ध प्रणाली दिलेली आहे, म्हणजे यात्रेसारखं नसते ते, काहीतरी दिंडी निघून राहिली, लोक धावून राहिली, नाही.
शिस्त शिकवली. हो हो बरोबर आहे. हो.
सिस्टमॅटिक दोनच्या लाईन, ते बँड पथक, ते लेझिम पथक, या पथकानुसार बिलकुल वाजत गाजत, म्हणजे आज काल राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुदेवांच्या भेटीला वरखेडला आले.
वरखेडमध्ये.
ह
आणि याच्यामध्ये या पालखी मिरवणुकीमध्ये जे काही आज आपण चित्र पाहतो, विद्रूप चित्र
हो
हा, नाही,
म्हणायला काही हरकत नाही
नाही ते ते नाही
ते ते नाही राहत.
की डीजे वाजून राहिला
नाही
नाही नाही.
आणि त्याच्यामध्ये अश्लील गीतं वाजून राहिले, हा प्रकार नाही.
नाही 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 ते नसतेच, तो नसते. सर्वजण बिलकुल आपले सजून घेतात,
आणि सगळ्यांच्या हातात आरती, त्यांचं पूजन व्यवस्थितपणा म्हणजे जे राहते संपूर्ण.
हो. हो, तो इथे पाहायला मिळतो.
तो तो पाहायला मिळतो इथं.
तर दादा, आज तुम्ही जे काही पुण्यतिथी आणि जयंती महोत्सवासंदर्भात माहिती सांगितली याकरता मी तुमचा
हा आणि दिवसेंदिवस यामध्ये बदल खूप झाला दादा.
अच्छा.
म्हणजे पूर्वीची स्थिती जर पाहिली ना तर पूर्वीला फक्त कसं सर्वजण आपापल्या घरासमोर बिलकुल फोटो ठेवत होते, परंतु आता काय होऊन राहिलं, ज्या काही पालख्या आहेत त्या पालख्या सुद्धा तिकडून सजून धजून येतात.
हो. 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 असं.
जसं टाकरखेडची पालखी येते, ती आधी पालखी पंचवीस तीस लोकांचीच पालखी सोबत राहत होती, आता पन्नास लोकांचं बिलकुल ते वारकऱ्यांचं पूर्ण पथक राहतात.
हो. हो. बरोबर. बरोबर. अच्छा.
त्यानंतर मोझरीची पालखी ज्या महाराजांचे पूर्ण पुतळा वगैरे ते
महाराजांचा रथ रथ
हो.
सर्व ते पूर्ण लाइटिंग वगैरे सजून असल्यामुळे मग सर्वांना मागील दोन वर्षापासून काय होऊन राहिलं, सर्वांनी त्यांनी सांगितलं बा आम्ही गुरुदेवांच्या भेटीला येतो आणि तुम्ही आमची ते जे काही सजलेला रथ आहे तो तिकडे गावाच्या बाहेरच जर ठेवला तर मग आम्हाला आतमध्ये एंट्री नाही होणार.
अच्छा. हं. हो. हो. बरोबर.
म्हणून काय होऊन राहिलं मागील दोन वर्ष एक साईड मग राहते आता,
त्यामुळं आम्ही एक साईड एक साईडला
अच्छा.
आणि मग जाण्या येणाऱ्या गाडीसाठी हे राहते.
मार्ग खुला करून द्या.
हो, आणि पूर्ण दोन दिवस मग ह्या रोडनी सर्व फोटो वगैरे लोक ते
मार्ग खुला.
हो.
ठेवून देतात.
अच्छा.
तर खूप चांगल्या प्रकारे म्हणजे राष्ट्रसंतांचं राष्ट्रसंतांना जे काही कार्य अपेक्षित होतं, रचनात्मक कार्य म्हणजे यात्रा वेगळे, तर इथं म्हणजे काही या आणि तरा.
हा उत्सव संपन्न होतो. अभिप्रेत होतो. हो. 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 हो.
आणि इथे यात्रा पण भरायची नाही पहिले,
हा
असं.
हो यात्रा पण नाही. हो
गौनंगपूरला जायचे.
हो.
म्हणजे मेन म्हणजे महाराजांच्या दर्शनासाठी लोक म्हणजे त्यानिमित्ताने दोन दिवस इथे मुक्कामी राहतात.
बरोबर आहे. अच्छा. मुक्काम.
तर दादा, तुम्ही जे काही यात्रा महोत्सवासंदर्भात जी काही माहिती सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदेव, जय महाराज की.
सद्गुरू आडकोजी महाराज की जय.